सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी 10 शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत 10 कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अहमदनगर. आवक 78 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4100 रुपये, तर सर्वसाधारण दर 4050 रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक 1638 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये, जास्तीत जास्त दर 4145 रुपये, तर सर्वसाधारण दर 4050 रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक 450 क्विंटलची, कमीत कमी दर 4075 रुपये, जास्तीत जास्त दर 4075 रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा 4075 रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी. आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये, जास्तीत जास्त दर 4280 रुपये, तर सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक 4505 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये, जास्तीत जास्त दर 4600 रुपये, तर सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 6192 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4430 रुपये, तर सर्वसाधारण दर 4000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.